तर त्यांनी सर्व गोळा केले, सर्व जे जे धन पैसे आलेले होते सर्व गोळा केले आणि तो दूर देशी निघून गेला. का दूर देशी निघून गेला? कारण त्याला जीवनाची मजा लुटायची होती, मौज मजा करायची होती त्याला जीवनात, जीवनाचा आस्वाद त्याला घ्यायचा होता. आणि त्याला वाटलं की हे सर्व गोष्टी मी माझ्या पित्यासमोर करू शकणार नाही, म्हणून तो जो आहे तो दूरदेशी निघून गेला. प्रियांनो, पुष्कळ जण देवाला सोडून जातात. का देवाला सोडून जातात? कारण त्यांना जगिक गोष्टीचा त्यांना आस्वाद घ्यायचा असतो, त्यांना मौज मजा करायची असती, त्यांना दारू प्यायची असती, त्यांना वेश्यांकडे जायचं असतं, त्यांना नशा करायची असती आणि म्हणून ते जे आहेत ते देवापासून ते दूर जातात. त्यांची अशी कल्पना असती की जर देवापासून दूर गेलं आणि अशा गोष्टी केल्या तर देव बघणार नाही. पुष्कळ जणांनी देवाला सोडून दिलेलं. आज पुष्कळ ख्रिस्ती लोकांनी जे आहेत जगाच्या गोष्टीसाठी ते जे आहेत ते दूर देशी निघून गेलेले आहेत, देवापासून दूर गेलेले आहेत. त्यांना वाटतं की देव बघणार नाहीत, जे ते काय करतायत देव बघणार नाहीत. प्रियांनो, देवासमोर आपलं सर्व जीवन उघड आहे. पवित्र शास्त्र म्हणतं, जेव्हा तू आपल्या मातेच्या उदरात होतात तेव्हापासून मी तुला ओळखतो. तुम्ही जर कुठेही गेला असाल, आज देवापासून तुम्ही विभक्त झाला असाल, तुम्ही काय करत असाल, देवाला सर्व माहिती आहे. तुम्ही देवापासून काही कुठलीही गोष्ट लपवू शकत नाही. या मुलाला वाटलं की मी माझ्या वडिलांपासून दूर जातो म्हणजे मला मजा करता येईल, म्हणजे मला चैन करता येईल, आणि म्हणून तो दूर देशी निघून गेला. सर्व पैसे घेऊन तो निघून गेला. त्याला मौज करायची होती, जीवनाची मजा लुटायची होती, जीवनाचा आनंद लुटायचा होता, वाईट गोष्टी करायच्या होत्या, दारू प्यायची होती, नशा करायची होती. त्यासाठी तो दूर देशी निघून गेला, आपल्या वडिलांना सोडून निघून गेला. किती प्रेमळ त्याचे वडील होते, सर्व काय होतं त्याच्या घरात, तरी पण तो सर्व सोडून गेला. कारण त्याला वाटलं की वडिलांच्या बरोबर तो जो जगाचा आनंद घेऊ शकणार नाहीये. ही चुकीची कल्पना होती.